नमस्कार, मी गजानन पांचाळ, राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आजचा व्हिडिओ बनवताना खूप आनंद होत आहे. शेवटी आपण जिंकलो. मागील बऱ्याच 2 ते 3 महिन्यापासून जी आपली लढाई चालू होती की महाराष्ट्र शासनाच्या जिल्हा अंतर्गत बदली आदेशामध्ये संवर्ग 1 आणि संवर्ग 2च्या बांधवांना सेवेची अट नसावी असा उल्लेख असूनही माननीय उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ, संभाजीनगर खंडपीठ यांचे आदेश असताना सुद्धा संवर्ग 1 किंवा 2च्या बाबतीमध्ये स्पष्ट सूचना अशा महाराष्ट्र शासनाकडून येत नव्हत्या. मागील बदल्यामध्ये अमरावतीच्या बदल्या असो किंवा इतर ज्या बदल्या झालेल्या होत्या आपल्या, त्या बदल्यामध्ये संवर्ग 1 आणि 2साठी सेवेची अट लावण्यात आलेली होती. त्यामुळे सर्व शिक्षक, संवर्ग 1 आणि संवर्ग 2चे शिक्षक सर्व संभ्रमामध्ये होते. म्हणून आपण त्यासाठी तो संभ्रम जो होता आणि जो अन्याय संवर्ग 1 आणि संवर्ग 2वर होत होता, या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आपल्या संघटनेने हातात घेतलं आणि ज्या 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 ठिकाणी अन्याय होत असतो त्या त्या ठिकाणी आपण सोबत असतो आणि सामान्य शिक्षकांना न्याय मिळवून देण्याचं काम आपण नेहमीच नक्की करत असतो. तर या या लढ्यासाठी आपण अगोदर आपण सर्वजण एकत्र आलो. तर तुम्हाला सांगतो सुरुवातीलाच की आजचं जे पत्र आलेलं आहे की आजचं पत्र हे आपलं विजयाचं पत्र आहे. आज आपण जो संघर्ष केला, जो लढा दिला, संघटनेने जो लढा दिला, संघटनेच्या पाठीशी हाक देऊन महाराष्ट्रातील सर्व तमाम शिक्षक बांधव माझ्यासोबत जुटल्या गेले, या सर्वांचे यश मी असं मानतो. आणि सर्वसामान्य शिक्षकांनी, संवर्ग 1 आणि 2च्या बांधवांनी माझ्यावर जो अमाप विश्वास दाखवला, खूप विश्वास दाखवला, मग तो वकील निवडण्यामध्ये असो किंवा मग कोणत्याही गोष्टी करणे, सर तुम्ही प्रामाणिक आहात, तुमच्या माझा विश्वास आहे, अशा पद्धतीने तुम्ही मला रिप्लाय दिले आणि खूप मी जसं म्हणेल त्या पद्धतीनं आपण काम केलेलं आहे. आपण सर्वांनी अगोदर आपल्या म्हणण्याप्रमाणे मी अगोदर माननीय मंत्रालयात जाऊन आलो, सर्वांच्या भेटी घेतल्या, उपसचिव, सचिव सगळ्यांच्या भेटी घेतल्या, संबंधिताला ते मुद्दे समजावून सांगितले. याबाबत मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. पण त्या ठिकाणी काही यश मिळत नाही असं वाटलं. माननीय उपसचिव मॅडमनी मला सांगितलं होतं की आम्ही कायद्याचा अभ्यास करू, आम्ही याबाबत निकाल देऊ. आणि आपणही ठरवलं होतं की आपल्याला अन्याय व्हायच्या आधी आपण काय मान्य न्यायालयामध्ये जाऊ शकत नाही, म्हणून आपण थोडं वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये होतो. पण नंतर एक मध्येच एक पत्र आलं, 24 मार्च 2025चं पत्र आलं. त्या माहिती अधिकारामध्ये मध्ये असं उत्तर मिळालं माननीय उपसचिव सॉरी माफ करा, जनमाहिती अधिकारी ज्योत्स्ना मॅडम यांच्याकडून असं उत्तर मिळालं की हे जे आहे हे आणि हे जे पत्र आपल्याला आलेलं आहे हे आपल्याला अधिकृत आहे की नाही हे पण आपण सांगू म्हणजे याचीसुद्धा शहानिशा आपण केलेली होती. यामध्ये असं सांगितलं होतं, समाज माध्यमावर जे पत्र होतं की याच्यामध्ये सांगितलं होतं की 23 नोव्हेंबर 2022च्या पत्राप्रमाणे संवर्ग 1 आणि 2ला बदलीची कारवाई होईल अशा पद्धतीनं. आणि संवर्ग आणि आजच्या पत्रामध्ये संदर्भ क्रमांक 2, आजचं पत्र 2 एप्रिलचं माननीय उपसचिव मॅडम यांचं पत्र आहे की संवर्ग 1 आणि संवर्ग 2साठी जे पत्र या ठिकाणी याच्या 24 मार्चला निघालं होतं त्याप्रमाणे बदल्या होतील असं जे सांगितलं होतं समाज माध्यमावर जे आलेलं होतं, यामध्ये स्पष्ट दिलं होतं 23/11/22च्या पत्रात स्पष्ट दिलं होतं की संवर्ग 1 आणि संवर्ग 2साठी सेवेची अट असणार आहे. जे की संवर्ग 1चे बांधवांना कधी कोणता आजार होईल, कोणत्या वर्षी होईल, कधी बदली करता येईल असे अनेक अडचणी असतात. त्यांना सेवेची अट तुम्ही ब्लॉक केले तर त्यांना सेवा करणे अतिशय कठीण होईल. 30 किमीच्या बाहेर पती पत्नी असले तर त्यांनासुद्धा त्यांनासुद्धा खूप कठीण अवघड काम जात असतं. त्यामुळे सेवेची अट नव्हती, मान्य न्यायालयाने पण मान्य केलेली होती. परंतु हे जे 24 मार्चचं जे पत्र आलं की सेवेची तुम्हाला अट राहणार आहे, त्यामुळं आपल्याला असं वाटलं की आता नक्कीच ऐन वेळेला धावपळ नको म्हणून आपण काय केलं की नक्कीच आपण मान्य न्यायालयात जायचं आपण त्याच गुगल मीटिंगमध्ये आपण ठरवलं आणि सर्वांनी साथ दिली, सगळ्यांनी साथ दिली आणि वेळोवेळी आपण मी जे आव्हान केलं त्या आव्हानाला तुम्ही प्रचंड असा प्रतिसाद दिला, प्रचंड असा प्रतिसाद दिला. आणि या पत्राला आजच्या पत्रामध्ये आजचं जे 2 एप्रिलचं जे पत्र आहे की संवर्ग 1 आणि 2ला सेवेची अट राहणार नाही असं जे पत्र आहे याच्यामध्ये संदर्भ क्रमांक 2 याच्यात स्पष्ट दिलेलं आहे की GPB 2022 असता 14 23 नोव्हेंबर 2022 हे जे पहिल्या लाईनमध्ये दिलेले आहे, ह्या सूचना सर्व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना यांना दिलेल्या आहेत. या पहिल्या लाईनमध्ये काय दिलेलं आहे की या विभागाच्या संदर्भ क्रमांक 2 येथील पत्रान्वये दिलेल्या सूचना रद्द करण्यात येत आहेत, कॅन्सल करण्यात येत आहेत. म्हणजेच हे जे संदर्भ 2चं पत्र आहे हे याच वाक्यावरून आपल्याला लक्षात येतं, हे जे संदर्भ 2चं पत्र आहे हे पत्र जे की आपण हेच चॅलेंज करणार होतो, जे की आपण काल जवळपास महाराष्ट्रातून हजारो शिक्षकांनी माझ्या एका आव्हानावर हा मी जो तुम्हाला ड्राफ्ट तयार करून दिला होता, मान्य वकील साहेबांनी जो ड्राफ्ट तयार करून दिला होता तो तुम्ही न्यायालयामध्ये जायच्या अगोदर आपल्याला परमिशन घ्यायची होती. काल आणि आज म्हणजे दिनांक 1 एप्रिल आणि दिनांक 2 एप्रिल 2025 या दिवशी महाराष्ट्रात सीओंच्या ऑफिसला हजारो शिक्षकांनी ॲप्लिकेशन केले. आपल्या सांगण्यावरून, सगळ्यांच्या सांगण्यावरून आपण तुम्ही माझ्या एका सांगण्यावरून सगळ्यांनी हजारो शिक्षकांनी ॲप्लिकेशन केले. माझ्या संघटनेने याच्या अगोदरसुद्धा निवेदन दिले होतं. मी पण काल संघटनेच्या व्यवस्थित ड्राफ्ट तयार करून आपण तो संघटनेला माननीय जिल्हाधिकारी परभणी यांच्यामार्फत पाठवला. तो संबंधित साहेबांना मेल झाला आणि त्याचप्रमाणे मी संघटनेच्या मेलवरून, स्वतःच्या मेलवरून सुद्धा ते जे लेटर पॅड आहे आपण माननीय उपसचिव मॅडम यांना पाठवलं आणि यामध्ये आपल्या संघटनेला खूप मोठ्या प्रमाणामध्ये यश आलं आणि माननीय उपसचिव मॅडम, माननीय शासन, माननीय डवले साहेब यांना हा मुद्दा पटला आणि त्यांनी आज दिनांक 2 एप्रिल रोजी आपल्या सर्व बांधवांना न्याय दिला. त्याबद्दल मी साहेबांचे, डवले साहेबांचे, नीला रानडे मॅडम यांचे, माननीय ज्योत्स्ना मॅडम यांचे मी मनस्वी मनस्वी माझ्या संघटनेतर्फे, माझ्या वतीने, सर्व शिक्षक बांधव संवर्ग 1 आणि 2च्या वतीनं मी मनस्वी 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 महाराष्ट्र शासनाचे अभिनंदन करतो, धन्यवाद देतो, आभार मानतो. तर अशा प्रकारचा जो आपला लढा होता तो लढा फारच कठीण आणि किचकट होता. या लढ्यामध्ये या पत्राचा अर्थ स्पष्ट, स्वयंस्पष्ट अर्थ असा आहे की संवर्ग 1 आणि संवर्ग 2 यांना काय सेवेची अट राहणार नाही, शाळेवर सेवेची अट राहणार नाही. आता याच्यामध्ये त्यांनी पुढची लाईन लिहिलेली आहे की म्हणजे हे दोनचं पत्र तर कॅन्सल झालेलंच आहे, म्हणजे इथं आपण जिंकलो. आणि याच्या पुढे पण दिलेलं आहे की याच्या अगोदर 18 जूनला जे पत्र लिहिलेलं होतं त्या तरतुदीच त्याप्रमाणेच काय होईल, एक मिनिट, ते जे पत्र आहे ते 2 मिनिटांमध्ये तुम्हाला मी थोडंसं वाचून दाखवतो. हा, याच्यापूर्वी जे पत्र आहे 21 फेब्रुवारी 21/2/2019च्या पत्राप्रमाणे कारवाई होईल. याच्यामध्ये थोडं संदिग्ध व्हायचं काही काम नाही. याच्यामध्ये सांगितलं होतं की या पत्रानुसार बऱ्याचशा सीओंनी काय सांगितलं होतं की संवर्ग 1 आणि 2 जे आंतरजिल्हा बदली करून नेमकेच आले होते त्यांनी लगेच बदल्या करून घेतलेल्या होत्या. त्यामुळं काही सीओंनी संबंधित शिक्षकावर कारवाई केलेल्या होत्या. त्यामुळं या पत्रातसुद्धा स्पष्ट दिलेलं आहे की संवर्ग, विशेष संवर्ग भाग 1, 2 आणि या संबंधिताला यामध्ये मोडणाऱ्या शिक्षकांना जिल्हा अंतर्गत बदलीसाठी ॲप्लिकेशन देताना सेवेची कालावधीची अट विचारात घेतल्या जाणार नाही. अशा प्रकारे स्पष्ट मुद्दा यामध्ये दिलेला आहे. म्हणजे याप्रमाणेच कारवाई होणार हा एक मुद्दा आहे. आणि त्याचप्रमाणे हे जे 23 नोव्हेंबर 2022चं पत्र आहे हे पण कॅन्सल केलेलं आहे. अशा प्रकारचं पत्र आज दिनांक 2 एप्रिल 2025ला आलेलं आहे आणि आपली फार मोठी जीत आपल्या सर्वांची, तुम्ही माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाची आणि तुम्ही मला अतोनात जे बळ दिलं आणि तुम्ही माझ्या पाठीशी, मी संवर्ग 1 किंवा संवर्ग 2चा नसतानासुद्धा ॲक्च्युली मी यावर्षी बदलीसाठी पण पात्र नाही आहे, पण मी संवर्ग 1 आणि संवर्ग 2चा नसतानासुद्धा, परंतु ज्या ठिकाणी न्याय मागायचा असतो, ज्या ठिकाणी सच्चाईची भूमिका असते, ज्या ठिकाणी अन्याय होत असतो, त्या ठिकाणी संघटना प्रत्येकाच्या मदतीला धावून येत असते. या ठिकाणी बऱ्याच शिक्षक बांधवांचे प्रश्न मला येत आहे की तुम्ही संवर्ग 1 2साठीच काम करता का? असल्या प्रकारे नाही. मागच्या बदल्यामध्ये आम्ही संवर्ग 1 पासून ते 4 पर्यंत काम केलं. ज्या बदल्या थांबलेल्या होत्या त्या बदल्या 23च्या बदल्या कम्प्लिटली आपण या ठिकाणी सर्वांच्या साथीनं स्वराज्य शिक्षक संघटनेने केलेल्या होत्या, हे अख्खं महाराष्ट्र जाणतं. अजूनही संवर्ग 3 असो किंवा संवर्ग 4 असो, शासन आदेशाप्रमाणे, शासन आदेश असल्याप्रमाणे जर कारवाई होत नसेल तर गजानन पांचाळ सर, त्यांची संघटना, त्यांचे सदस्य, त्यांचे पदाधिकारी हे सर्वस्वी तुमच्यासोबत असतील. आमचे उपाध्यक्ष किशोरजी नरमिटवार सर आणि आमचे सचिव शेवंता भागवत सर, तसे सगळे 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 आमचे जे जेवढे पदाधिकारी आहेत हे सगळे शिक्षक पदाधिकारी नक्कीच आम्ही तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी नक्कीच आम्ही सतत प्रयत्नशील असो. आम्ही त्यामुळं ज्या ठिकाणी अन्याय आहे त्या ठिकाणी स्वराज्य आहे, त्या ठिकाणी गजानन पांचाळ सर नेहमीच आपल्या मदतीला धावून येतील याची ठाम ठाम मला खात्री आहे. या यशानंतर आपण जे मला संदेश पाठवले, आपण जे मला फोन्स केले, आपण जे मला छान छान म्हटल्या प्रकारे जे जे संदेश मी वाचलो, अक्षरशः मी भारावून गेलो आणि मला तुमचा जो आशीर्वाद आहे, तुमचा जो पाठिंबा आहे, तुमचा हे पाठिंबा माझ्यासोबत, माझ्या संघटनेसोबत तुम्ही मला असं सतत असू द्या. तुमचं हीच मी आजच्या दिवशी तुम्हाला मी विनंती करतो. आणि आपण या ठिकाणी जिंकलेलो आहोत आणि अजूनही बदली प्रक्रिया संपेपर्यंत अजूनही आपल्याला जर काही अडचणी येत असतील, लढाई और भी बाकी आहे, जोपर्यंत ही बदली प्रक्रिया कंप्लीट होऊन आपल्या हातामध्ये आदेश मिळत नाहीत तोपर्यंत आपल्याला सोबत राहायचे, पुढेही सोबत राहायचे. भविष्यात तुम्हाला कुठल्याही काही अडचणी येत असतील त्यासाठी तुम्ही मला संपर्क करू शकता आणि कोणत्याही संवर्गाच्या बांधवांनी माझ्याशी संपर्क करून आपला मुद्दा जर तो व्यवस्थित असेल, शासन आदेशामध्ये असेल आणि जर शासन आदेशामध्ये सुद्धा एखादा मुद्दा नसेल आणि तो अन्यायकारक आपल्याला वाटत असेल तर तो मान्य शासनास आपण तशा प्रकारची विनंती करून आपण तो मुद्दा आपल्याला मान्य करून घ्यायचा आहे. की जसा की आपण सेवाग्राह्याचा जो मुद्दा आहे, जिल्हा बदली करून आल्यानंतर स्वजिल्ह्यामध्ये अगोदरच्या जिल्ह्याची पण सेवा लावली पाहिजे. हा एक प्रकारे अन्यायच आहे. त्या एकतर्फी बांधव असो का आपशी बांधव असो, सर दोघांची सेवा लावली पाहिजे, अशा प्रकारची मत आपल्या संघटनेचं आहे आणि यासाठी आपण नक्कीच काम करणार आहोत. महाराष्ट्र शासनाचे मी पुनश्च एकदा धन्यवाद देतो. महाराष्ट्र शासनाने संवर्ग 1 आणि संवर्ग 2च्या बांधवांना न्याय दिला, त्याबद्दल मी मनस्वी धन्यवाद देतो, आभार मानतो. आणि माझ्या चॅनलला आपण लाईक करा, माझे व्हिडिओ तुम्हाला लगेच समजले पाहिजे आणि बदली प्रक्रियेसाठी तुम्हाला जे काही अडचणी येतील त्याबाबत तुम्ही कॉमेंट करा. आपल्या काही एखादा मुद्दा जो आहे की जो की महाराष्ट्र शासनापर्यंत जाणं अत्यंत आवश्यक आहे, असा मुद्दा असेल तर तो मुद्दा मला कॉमेंट बॉक्समध्ये करा आणि तुमचे शुभेच्छा, तुमचे आशीर्वादसुद्धा मला तुम्ही माझ्या कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही देऊ शकता. आज खूप फोन आलेले आहेत मला आणि प्रत्येकाचा फोन मला घेणं या ठिकाणी शक्य झालेला नाही, त्याबद्दल मी क्षमस्व. आणि